Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देश विदेशासोबत राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. मुंबई महानगरपालिका निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली आहे. या रणधुमाळीत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने शिस्तीचा कडक बडगा उगारला आहे. उमेदवारी अर्ज मागे घेण्याच्या मुदतीतही माघार न घेता पक्षाच्या अधिकृत उमेदवारांसमोर आव्हान उभे करणाऱ्या 26 प्रमुख पदाधिकाऱ्यांची पक्षातून हकालपट्टी करण्यात आली आहे. मातोश्रीवरून वारंवार देण्यात आलेल्या सूचना आणि अल्टिमेटम धुडकावून लावणाऱ्या या नेत्यांवर थेट कारवाई केल्याने शिवसेनेत खळबळ उडाली आहे. महानगरपालिकेच्या निवडणुका तोंडावर असून रुपाली ठोंबरे पाटील यांनी नुकताच मोठा आरोप केला. रुपाली ठोंबरे पाटील अजित पवार गटातून निवडणूक लढवत आहेत. रुपाली ठोंबरे या राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या नेत्या आहेत. रवींद्र धंगेकर यांच्याबद्दल बोलताना रुपाली ठोंबरे पाटील यांनी म्हटले की पुणे महानगरपालिकेची रणधुमाळी सुरू झाली आहे. राज्य सरकारमध्ये आम्ही महायुतीमध्ये आहोत, मात्र महानगरपालिकेसाठी भाजप, राष्ट्रवादी आणि शिवसेना हे वेगवेगळे लढत आहेत. जय जितेंद्र जे तुम्ही म्हणताय ते खासदार मुरलीधर मोहोळ यांनी जे आमच्या अजित पवारांबद्दल वक्तव्य केलं त्याला अजित पवारांनी उत्तर दिले. मुरलीधर मोहोळ यांनी जर आमच्या पक्षावर किंवा अजित पवारांवर टीका केली नसती तर आम्हाला ही बोलण्याची वेळ आली नसती. शिवसेनेचे ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी महायुती सरकार, गृह खाते आणि केंद्रीय निवडणूक आयोगावर गंभीर टीका केली आहे. राज्यामध्ये सध्या कायद्याचे राज्य नसून गुंडांचे राज्य सुरू झाल्याचा गंभीर आरोप संजय राऊतांनी केला आहे. यावेळी त्यांनी निवडणूक आयोगाच्या स्वायत्ततेवरही बोचरी टीका केली. यावेळी संजय राऊतांनी निवडणूक आयोगाची तुलना थेट ताटाखालच्या मांजराशी केली. तसेच म्हाडामधील राडा प्रकरणात आमदार भरत गोगावलेचा मुलगा अद्याप फरार कसा, असा सवालही संजय राऊतांनी केला आहे. भाजप नेते किरीट सोमय्या यांचे पुत्र नील सोमय्या मुलुंडच्या वॉर्ड क्रमांक 107 मधून निवडणूक लढवत आहेत. या मतदारसंघात शिवसेना ठाकरे गटाने स्वतःचा उमेदवार न दिल्याने राजकीय वर्तुळात आश्चर्य व्यक्त केले जात आहे. मुळात ही जागा महाविकास आघाडीत राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाकडे होती, मात्र त्यांचा अर्ज बाद झाल्याने नील सोमय्याचा विजय सोपा मानला जात होता. पण आता या निवडणुकीला नवे वळण मिळाले आहे. शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी पत्रकार परिषदेत माहिती दिली की ठाकरे गटाने नील सोमय्या यांच्या विरोधात एक पुरस्कृत उमेदवार मैदानात उतरवला आहे. त्यामुळे आता या प्रभागातील लढत चुरशीची होण्याची शक्यता आहे.
राज्यात महानगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगाने घडामोडींना वेग आला आहे. अशातच पुणे महानगरपालिका निवडणुकीचा प्रचार शिगेला पोहोचलेला असतानाच हडपसर परिसरातून एक अत्यंत धक्कादायक घटना समोर आली आहे. पुण्यातील हडपसर परिसरात प्रभाग क्रमांक 41 मधील सादिक उर्फ बाबू कपूर या व्यक्तीने गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. या आत्महत्येसाठी अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार फारुख शेख जबाबदार असल्याचा खळबळजनक आरोप सुसाईड नोटमध्ये करण्यात आला आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. महानगरपालिका निवडणुकीसाठी 15 जानेवारीला मतदान होणार तर 16 जानेवारीला निकाल लागणार आहे. या पार्श्वभूमीवर सर्वच राजकीय पक्षांनी कंबर कसली असून प्रचार सभांना सुरुवात झाली आहे. मंत्री गुलाबराव पाटील यांनी जळगावच्या धरणगाव येथील प्रचार सभेत तुफान फटकेबाजी केली आहे. तसेच गुलाबराव पाटीलांनी आमदार किशोर पाटील यांना थेट सल्ला देत विरोधकांना काहीही बोलू नका, आपण निवडून आलो आहोत म्हणजे आता आपणच सर्वांचे आहोत असे स्पष्ट शब्दात सांगितले आहे. नाशिक महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय हालचालींना वेग आला असतानाच मनसेला मोठा धक्का बसला आहे. मनसेच्या माजी नगरसेविका सुजाता डेरे यांनी आज भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. भाजपचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण आणि मंत्री गिरीश महाजन यांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश पार पडला. सुजाता डेरे यांनी नाशिकमधून महापालिका निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज भरला होता. मनसे पक्षाकडून त्यांना एबी फॉर्म देण्यात आला असतानाही त्यांनी अचानक आपली अधिकृत उमेदवारी मागे घेतली होती. राज्यात महानगरपालिकेच्या निवडणुकाच्या पार्श्वभूमीवर राज्यभरात अनेक घडामोडी पाहायला मिळत आहेत. महानगरपालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर अनेक पक्षातील कार्यकर्ते आणि नाराज उमेदवार इतर पक्षांमध्ये प्रवेश करत आहेत. अशातच वसई विरार महापालिका निवडणुकीत एक अजब प्रकार चर्चेत आला आहे. बहुजन विकास आघाडीचे कार्यकर्ते विजय गुड्डूड तिवारी यांच्या पक्षांतराचा एक अजब प्रकार वसई विरार शहरात घडला आहे. पिंपरी चिंचवड महापालिकेच्या एकूण 128 जागांसाठी निवडणूक होत आहे. एकूण 32 प्रभागांपैकी महापालिकेच्या 17 प्रभागांमध्ये माजी नगरसेवक आणि सत्तारूढ पक्षनेते, माजी विरोधी पक्षनेते, पदाधिकारी समोरासमोर आले आहेत. त्यामुळे सामन्याची रंगत वाढली आहे. त्या ठिकाणी काटे की टक्कर होणार आहेत. पिंपरी चिंचवड महापालिका निवडणुकीची रणधुमाळी रंगात आली आहे. सर्वच पक्षीयांनी 128 जागांवर उमेदवारी दिली आहे. प्रभाग 24 मध्ये शिंदे सेना आणि राष्ट्रवादी यांची युती झाली आहे. या ठिकाणी 2 उमेदवार शिंदे सेनेचे असतील तर 2 उमेदवार राष्ट्रवादीचे राहणार आहेत. याच प्रभागातील भाजपाच्या 3 उमेदवारांचे एबी फॉर्म बाद झाल्याने एकच जागेवर कमळ चिन्ह असणार आहे. सह्याद्री बुलेटिन मध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 सह्याद्री.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.